Shanishingnapur देवस्थानातील घोटाळ्याची चौकशी करण्याची घोषणा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली आहे. तसंच शिर्डी आणि पंढरपूर प्रमाणे कायदा लागू करण्याची ग्वाहीही त्यांनी दिली. Shanishingnapur तीर्थक्षेत्रात विश्वस्तांमार्फत मोठा भ्रष्टाचार झाला असून कर्मचारी भरतीतही गैरव्यवहार झाल्याचा आरोप भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केला.
शनी शिंगणापूरला किती दान येतं तुम्हाला माहिती आहे. शिर्डीनंतर लोक शनी शिंगणापूरला जातात. जे काही मागच्या 10 वर्षामध्ये, मागच्या 10 वर्षात जेवढं त्या ठिकाणी दान आलं आणि त्याचे कुठे कुठे त्यात खर्च झाला याचं एक ऑडिट केलं पाहिजे. त्याकरता राज्य शासनाकडनं काही चौकशी समिती नेमता येईल का, त्याचा अभ्यास केला पाहिजे, त्याचा त्या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी विचार केला पाहिजे. आणि मी तर म्हणेल याची अँटी करप्शन किंवा चांगल्या डिपार्टमेंटमार्फत, उत्कृष्ट अधिकाऱ्यामार्फत चौकशी केली पाहिजे. कारण कोट्यावधी रुपये राजकीय कामाकरता खर्च होते आहे. त्यामुळे माननीय उपमुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की मी आपल्याला पाठवतो आहे, तर आपण याबद्दलची योग्य कारवाई करावी.
सहाय्यक धर्मदाय आयुक्तांनी जी काही चौकशी केलेली आहे ही चौकशी पुरेशी आणि योग्य प्रकारे केली असं लक्षात असं दिसत नाही. ज्या प्रमाणात ही चौकशी करायला पाहिजे होती त्या प्रमाणात त्यांनी ती चौकशी केलेली नाही आणि म्हणून निश्चितपणे सन्माननीय बावनकुळे साहेबांनी या ठिकाणी दोन मागण्या ज्या केलेल्या आहेत, पहिले तर या संस्थांचं स्पेशल ऑडिट केलं जाईल, दुसरं सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला पाठवून या सगळ्या तक्रारींची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल.
भंडाऱ्याची उधळण म्हणजे.
Zee 24 taas.